हे बघा, हे लहान मुलांना व मोठ्यांना तुम्ही एक वेळ नाश्त्यासाठी देऊ शकता. ह्याच्यामध्ये स्वीटकॉर्न आहेत, शेंगदाणे आहेत, हरभरे आहेत आणि हे बघू शकता तुम्ही हिरवे मूग पण टाकलेले आहेत. हे भिजवलेले आहेत, हिरवे मूग, हरभरे, शेंगदाणे रात्रभर भिजवले होते व दुसऱ्या दिवशी हे सगळं शिजवून घेतलेलं आहे मी. स्वीटकॉर्न, हरभरे, शेंगदाणे, हिरवे मूग हे सर्व शिजवून घ्यायचं. त्यातलं पाणी तुम्ही निथळून घ्या आणि त्याच्यामध्ये मग मीठ टाका. चाट मसाला आवडत असेल तर गरज नाही आहे, पण तुम्ही टाकला तरी चालेल. आणि तुमच्या आवडीचे कुठलंही फळ, आता मी हे डाळिंबाचे दाणे ह्याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत, तर तुम्ही कुठलेही फळ आवडत असेल, सफरचंद वगैरे, त्याचे तुकडे करून तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला मुलांना ह्याच्यापैकी काहीच आवडत नसेल आणि फक्त शेंगदाणे जरी रात्रभर भिजवून तुम्ही हे शिजवून घेतले, पाणी निथळून त्याच्यामध्ये मीठ टाकलं, ते जरी मुलांना दिलं डब्यासाठी, छोट्या ब्रेकसाठी किंवा मधल्या वेळेत खायला, तरी मुलं खूप आवडीने खातील. हे खरंच खूप चटपटीत लागतं. त्यासोबतच हे भिजवलेले सकाळी उठल्यावर मुलांना मनुके देऊ शकता. हे भिजवलेले बदाम आहेत आणि हा ड्रायफ्रूट्स, खजूर, खोबरं आणि गूळ ह्याचा लाडू आहे. हा सुद्धा सकाळच्या गडबडीच्या वेळेत झटपट होतो. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर सांगा, बिलकुल वेळ लागत नाही हे करायला सुद्धा. तर तुम्ही मुलांना अशा प्रकारे पौष्टिक देऊ शकता आणि मुलंही खूप खरंच आवडीने खातील.